पट्टणकोडोलीच्या विठ्ठल बिरदेव यात्रेमध्ये आज परंपरेप्रमाणे फरांडे बाबांची भाकणूक झालेली आहे. अर्थातच फरांडे बाबांनी ही भाकणूक त्यांच्या सांकेतिक भाषेमध्ये केलेली आहे आणि सर्वसामान्य माणसांना, दर्शकांना ती समजण्यास थोडी कठीण जाते. त्यामुळे यात्रा कमिटीच्या वतीनं, देवस्थान समितीच्या वतीनं ही भाकणूक आपल्या भाषेमध्ये करून सोप्या भाषेमध्ये ती सांगितली जाते आणि सोप्या भाषेमध्ये ही भाकणूक सांगण्यासाठी आता आपल्यासोबत देवस्थान समितीचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून या भाकणुकी संदर्भातली माहिती घेऊयात. साहेब, तुमचं नाव सांगा आणि हुद्दा सांगा.
अण्णाप्पा कल्लाप्पा गोसरडे, देवस्थान पंच कमिटी, सर्व पंच कमिटी आहेत. या सोनेरी नगरीत श्री विठ्ठल बिरदेव भाकणूक दोन हजार पंचवीस आज फरांडे बाबा यांच्या मुखातून परमपूज्य खेलोबा राजाभाऊ वाघमोडे फरांडे महाराज पर्जन्य म्हणजे पाऊस सात दिवसात पाऊस पडेल अशी पर्जन्य आहे. बळीराजा रोहिणीचा पाऊस मुरगाचा पेरा संपूर्ण देशात होईल. धारण दोन सव्वा दोन अडीच आपल्या मनाप्रमाणे होईल. महागाई मिरची रसभांडे कडक होईल. भूमाता भारतीय लष्करांचे शौर्य जगात चमकेल. आशीर्वाद नवल्या मी होईन आणि हातात काठी घेऊन स्वतः मेंढ्या राखीन. राजकारण राजकारणात गोंधळ होऊन उलथापालथ होईल. तसेच धर्माचे भगव्याचे राज्य येईल. रोगराई देवाची सेवा कर करणाऱ्यांची रोगराई दूर होईल. कांबळा म्हणजे माझ्या गुरुचे चरण जो धरेल त्याला मी सदैव कांबळ्याखाली धरेन अशी पट्टणकोडली सोनेरी नगरीत खेलोबा महाराज यांच्या हस्ते आज फरांडे बाबांची भाकणूक प्रसिद्ध झालेली आहे.
गुरुचे चरण धरेल त्याच्यावरती मी कांबळ्याची माया धरेल. गुरुचे चरण म्हणजे विठ्ठल बिरदेवाचे चरण.
विठ्ठल बिरदेवाचे चरण म्हणजे गुरुची चरण म्हणजे विठ्ठल बिरदेवाचे चरण आणि जे आस्था जे भगवंताच्या मनात ज्याच्या ज्याच्या मनात म्हणजे आस्था आहे त्या आस्था त्या आस्था पूर्ण करेन असं त्याचं मत आहे. आणि कांबळे धरण म्हणजे त्याची सुख त्याला पूर्ण सुखी ठेवेन.
बरोबर बरोबर. नवल्या मी होईन आणि हातात काठी घेऊन स्वतः मेंढ्या राखीन म्हणजे काय?
जे आपले राज आपल्या मेंढपाळ समाज आहे त्यात भगवान स्वतः येऊन ज्याला ज्याला अडचण येईल तिथं मी नवल्या म्हणजे मी स्वतः येऊन तुमची मेंढ राखेन किंवा तुम्हाला सेवा संधी मेंढका होईन असे तेच कारण आहे.
म्हणजे मेंढ मेंढका पण काय कारण आहे बरं? फरांडे बाबा जे भाकणूक करतात ते अगदी तंतोतंत खरी होते. काय महिमा आहे?
कारण महिमा हा फरांडे बाबांचा त्या विठ्ठल बिरदेवाच्या चरणी येऊन जे मनात त्यांच्या भरत देव येतो त्या देवा जे मुखातून जात ते पूर्ण आता ते संत होत.
असे
बरोबर. तुम्ही या ठिकाणी फरांडे बाबा दगडी गादीवरती बसल्यानंतर त्यांना निमंत्रण देण्यासाठी गेला होता, कशा पद्धतीनं त्यांना देवाचा साथ चढवला ते सांगा जरा, काय काय त्यांना दिलं?
ज्यावेळी फरांडे बाबा ज्यावेळी दगडी कट्टीवर आपल्या दगडी आसनावर येतात त्यानंतर पूर्ण तिथून तो नवरात्र म्हणजे उत्सव असतो. उपाशी पोटी येऊन इथं जे भगवंताच्या चरणी विलीन होतात आणि त्यांना जे आपण देव आणि ते एक रूप होऊन त्यांच्या तोंडातून जे भाष्य जाईल ते खरं तंतोतंत खरं होतं.
बरोबर. विठ्ठल बिरदेवांचा वर त्यांना मिळालेला आहे.
विठ्ठल बिरदेवांचा वर मिळाला त्यांना वरदास्त त्यांच्यावर आहे पूर्ण.
विठ्ठल बिरदेव हे जोडीचे भगवान म्हणून संपूर्ण जगामध्ये ओळखले जातात, काय सांगाल त्याविषयी?
जे जोडीचं भगवान जे विठ्ठल बिरदेव जे संगत आले आणि जे इथं विठ्ठल खडकाच्या माळाला त्यांनी प्रवास केला आणि खडकाच्या माळाला इथं सोनेरी नगरीचं पावन झाले आणि त्या देवांचं दोघांचं जे आहे इथं अस्तित्व ते पूर्ण जगाला आतापर्यंत या भाकणुकीच्या माध्यमातून कळत आलेलं आहे.
आतापर्यंत जी जी भाकणूक केली फरांडे बाबांनी ती सगळीच्या सगळी खरी ठरली.
आतापर्यंत जे भाकणूक झाले ते जगाच्या पाठीवर उलटा जे असेल ते पूर्ण तंतोतंत खरी आणि खरी झालेली आहे.
महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश कोणकोणत्या राज्यातून भाविक भक्त या ठिकाणी येतात?
आता पूर्ण कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, नंतर तामिळनाडू म्हणजे जे तामिळनाडूच्या बाउंड्रीपर्यंत पूर्ण चार राज्य ते चार ते पाच राज्यातून माणसं इथे येतात.
बरोबर.
लाख
आल्यानंतर अं, म्हणजे भंडारा जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती उधळला जातो, खारी खोबरं उधळलं जातं, लोकर उधळली जाते, काय श्रद्धा असते भाविक भक्तांची?
भंडाऱ्यांचे आणि खारी खोबरं देवाच्या अंगावर पडावं किंवा ह्याच्यावर पडावं आणि भंडाऱ्यातून जी ऊर्जा मिळते यात्रेत, ते यात्रेत पूर्ण रोगराई जे माणसं आम्हाला असेल ते रोगराई कमी होते. तसेच भंडारा खोबरं हे पहिल्यापासून मानाचं हे आहे, त्यामुळे भंडारा खोबरं ही उधळलं जाते.
बरोबर. अं, हेडाम हेडाम खेळत असताना फरांडे बाबांच्या वरती मोठ्या प्रमाणावरती भंडारा उधळला जात होता. काय यात्रा कमिटीने नियोजन केलं होतं, म्हणजे अं, कुणालाही इजा होणार नाही, अं, त्याचबरोबर चोख बंदोबस्त ज्याला आपण म्हणू तो यात्रा कमिटीनं अतिशय चांगल्या पद्धतीने केला होता, देवस्थान समितीने केलं होतं. कशा पद्धतीने हे सगळं नियोजन केलं तुम्ही?
यात्रा कमिटी व प्रशासन, पोलीस खाते असेल किंवा आमचे स्वयंसेवक असतील यांच्या माध्यमातून जे जे फरांडे उठतो आणि इथं भाकणुकीला येतो त्या भंडाऱ्याचा काही इजा होणे कोणाला होत बी नाही, कोण होतच नाही, इजा होत नाही. भंडारा जे उधळण असते त्यामुळं पूर्ण जबाबदारी पंच कमिटी तसेच आमचे ग्रामस्थ यांच्या वतीने घेतलेली होती.
बरोबर. फरांडे बाबांनी भाकणूक केलेलं आहे. भाकणुकीनंतर त्यांनी अं, आता पाठीमाग ते विराजमान झालेले, काय म्हणतात त्या ठिकाणाला?
आता दगडी जे मंदिराच्या मागच्या साईडला दगडी कट्टी आहे, दगडी कट्टा आहे, ते तर तीन दिवस आता दोन दिवस आता मुक्काम असतो. प्रत्येक जे जे भाविक आता देवाला म्हणजे मंदिराला येतात त्यांना दर्शन व्हावं आणि ज्यांचे ज्यांचे काय त्यांच्या मनात मागून घेतले असते त्यांची श्रद्धा पूर्ण होते तिथं.
दगडी.
अजून किती दिवस? आज यात्रेचा मुख्य दिवस आहे, अजून किती दिवस यात्रा आहे?
आज यात्रेचा मुख्य दिवस आज बारा तारीख, पंधरा सोळा सोळा पर्यंत इथं सोळाला इथं विराजी फराणी जाणार.
आणखीन काय काय कार्यक्रम यात्रेमध्ये शिल्लक आहेत? भागुबाईची ओटी भरायची आहे.
अजून फराणे महाराजांचं बोनवतं म्हणजे त्यांचं यात्रा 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 काळामध्ये त्यानंतर त्यांचा गोंधळ होतो. गोंधळ झाल्यानंतर पूर्ण येऊन भागवायची ओटी भरतात. ओटी भरून झाल्यानंतर यांचं त्यांचं प्रस्थान होते.
निश्चितच. तर हे सगळे पट्टणकोडोलीच्या विठ्ठल बिरदेव देवस्थान समितीचे पदाधिकारी आहेत आणि यांनी आपल्याला सांगितलेलं आहे कशा पद्धतीनं ही यात्रा सुरू आहे ते आणि आणखीन किती दिवस ही यात्रा सुरू राहणार आहे ते. दरम्यानच्या काळात दगडी गादीवरून विटून आता फरांडे बाबा या ठिकाणी पुन्हा एकदा विठ्ठल बिरदेवाच्या पाठीमागं त्यांची जी आसन व्यवस्था आहे त्या ठिकाणी ते विराजमान झालेले आहेत आणि सर्व भाविक भक्त त्यांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी पुन्हा एकदा रांगा लावून उभे आहेत. बरोबर ना? ठीक आहे. तुम्ही एक शेवटचा प्रश्न, भाविक भक्तांच्यासाठी विठ्ठल बिरदेवाकडे काय मागितलं? सध्या सगळीकडे म्हणजे पूर आलेला आहे किंवा पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामुळं शेतकऱ्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतंय, त्यांचं पशुधन जे आहे ते म्हणजे वाहून गेलेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर तुम्ही देवाकडे काय धावा केला, काय मागितलं?
आम्ही देवस्थान पूर्ण आणि आमच्या वतीनं जे विठ्ठल बिरदेवाच्या चरणी आम्ही असे मागून घेतो की जे पूर परिस्थिती आहे ते लवकरात लवकर कमी व्हावे. तसेच जे भाविक ज्या जगात जे युद्धाचं दृश्य आहे ते स्वतः म्हणजे कमी होऊन सर्व सर्व समाज किंवा सर्व मानव लोक सुखी राहोत, सुखी झाला पाहिजे.
झाला पाहिजे,
बळीराजा सुखी झाला पाहिजे. बळीराजा सुखी झाला तर सगळं जग सुखी होणार आहे.
शेवटचा माणूस सुखी झाला पाहिजे, बांधावरचा शेतकरी सुखी झाला पाहिजे, अशी मागणी या सर्व देवस्थान समितीमार्फत विठ्ठल बिरदेवाकडे करण्यात आलेली आहे. विठ्ठल बिरदेवाच्या सेवेत त्यांच्या अनेक पिढ्या गेलेल्या आहेत, त्यामुळं आम्हा सर्वांना खात्री आहे की विठ्ठल बिरदेव त्यांची मागणी नक्की पूर्ण करेल आणि त्यांच्या पाठीशी हिमालयाप्रमाणे उभा राहील. मी या ठिकाणी विठ्ठल बिरदेवाच्या नावाचा जयघोष करून थांबतो. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं, खेलोबाच्या नावानं,
चांग भले नारायण गावड्याचं चांग भले, बाबू बाबाचं चांग भले, हर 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 महादेव.
तुमच्या सगळ्यांचंही चांग भलं, तुमचंही सगळं चांगलं होऊ दे, भलं होऊ दे, अशी अपेक्षा इच्छा विठ्ठल बिरदेवाच्या चरणी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.